वास्तविक पाहतात साईबाबांच्या दिलेला संदेश श्रद्धा आणि सबुरी याच्याची पूर्तता कशी होते आजचा हा कार्यक्रम त्याचा प्रतीक आहे या ठिकाणी असलेला प्रत्येक कर्मचारी यांनी साईबाबांवर श्रद्धा ठेवली यांनी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर विश्वास ठेवला आणि आज या श्रद्धा आणि सबुरीचा संदेश पूर्ण करत आजचा हा दिवस अनेकांच्या जीवनामध्ये एक अनुग्रह बदल म्हणून पाहायला जाणार आहे आणि हा दिवस पाहत असताना तो व्यासपीठावर असलेल्या उपस्थितच्या प्रत्येकाच्या योगदानाचा प्रतीक आहे असा मला मुद्दाहून सांगू वाटते मी फार काही बोलणार नाही बाकी सगळ्या गोष्टी साहेब बोलतील पण आजचा दिवस प्रत्येकाच्या योगदानाचा दिवस आज हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला कारण की हे कुठल्या एका व्यक्तीच योगदान नाही संस्थांमध्ये कार्यरत असलेल्या तो प्रस्ताव टाईप केला मग आस्थापनेचे सर्व अधिकारी मग तीन सदस्य कमिटी मध्ये असलेले उपकार्यकारी अधिकारी असतील मुख्य कार्यकारी अधिकारी असतील कलेक्टर साहेब असतील माननीय न्यायाधीश साहेब असतील आणि शासन स्तरावर माननीय पालकमंत्री महोदय असतील दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्याचे लाडके मुख्यमंत्री असतील असा सगळ्यांचा आणि विशेषत या कर्मचाऱ्यांनी ठेवलेल्या विश्वासाचा दिवस आहे की या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे आज आपल्याला हा दिवस या ठिकाणी पाहायला मिळाला विशेष एक गोष्टीचा वाटतं आणि मला या गोष्टीचा आनंद यासाठी आभार व्यक्त करायचा संस्थांच्या सगळ्या समिती असतील किंवा पहिली वेळ आहे की इतकी गुप्तता पहिल्यांदी पाळली गेली आज सकाळपर्यंत नेमकी काय होणार आहे कोणालाच पाहिजे या मागच्या दीड महिन्यामध्ये मी नेहमी म्हणतो की बाबांनी मला एका पदामधून मुक्त केलं तर काहीतरी माझ्या माझं काहीतरी कारण असेल माझ मुक्तता झाल्यानंतर माझी झाल्यानंतर दीड महिना फक्त या एका गोष्टीवर मी काम केलं आणि म्हणून खरं तर आपल्याला आज सगळ्यांचा प्रेरणा तो हा दिवस पाहायला मिळतो किती मिटिंग झाल्या कोणालाही माहित नाही कुठं झाल्या कोणालाही माहित नाही मंत्रालयात किती मिटिंग झाल्या कोणालाही माहित नाही कारण की एकाही मिटिंगचा एका फोटो आम्ही बाहेर येऊ दिला नाही कधी नामदार साहेब फडणवीस साहेबांना भेटते हा जो ब्रेकबोडचा फोटो तुम्हाला दिसतो राज्य शासनाने ऑर्डर देताना हा चार लवकर सर्क्युलेट होईल की शासनाने कसा तो प्रस्तावाला मान्यता दिली पण मला या गोष्टीच विशेष आभार सांगायचे व्यक्त करायचे जेवढे लोक या प्रक्रियेमध्ये होते लिपिक पासून नाहीतर आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं की मी कधी जाऊन सांगावं की होऊ राहिलं आणि म्हणून आज अनेकांना निरोप केले नाहीत अनेक पदाधिकारी पक्षाचे इथं आले नाहीत कारण की कोणालाही निरोप द्यायचा विषय नव्हता मी सगळ्यांना एकच म्हटलो होतो दर्शनाला या बारा वाजता दर्शनाला या बारा वाजता कारण की आपल्याकडं काही लोक असे आहेत ज्यांना कोणाचं सुख पाहलं जात ही गोष्ट आणि आजचं हे यश छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आणि गनिमी हे काव्यामुळे निवेदनाचे फोटो काढले पण दीड महिना एकही निवेदनाचा फोटो नाही दीड महिना एकही माझ्या अनेक लोक मुलं माझ्या बरोबर जे होते ते म्हणतात आता काय झालं पत्रकार म्हणले काय चाललंय कसली मिटिंग आहे आणि हे आपण शिर्डीमध्ये करू शकलो म्हणजे एक ती होती जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब जेव्हा शिंदे साहेब गुवाहाटीला कधी निघून गेले सरकार कधी परतले कळाले नाही त्याच पद्धतीचे दुसरा एपिसोड हा घडला आणि हा विषय आपण करून हा विषय करत असताना प्रत्येकाचा विषय आहे हा काय श्रेयवादाचा विषय नाही हे करणं एक, एक जिद्द माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी पकडून धरली आणि मला खरंच मनापासून आभार मानायचे तीन सदस्य कमिटीच्या प्रत्येक घटकाचे की त्यांनी प्रत्येकाने मनाचा मोठेपणा दाखवत हे केलं एवढंच नाही पण काल मी असाच एक साईच नगरमध्ये नारळ फोडायला गेलो गणपतीच्या आरतीसाठी एक आठ वर्षाची मुलगी माझ्याकडे धावत आली गाडीवर ते म्हणजे मला बोलायचं दादा तू विषय ती म्हणजे दादा मी अठरा वर्ष धामले माझे वडील कधी काम होणार म्हणलं तू अठरा वर्ष आहे फक्त ता बारा तास थांब फक्त ता बारा तास आमच्या पोटात आम्हालाही प्रत्येक भाषणामध्ये आम्ही करतोय इच्छा होती मी आणि साहेबांनी निर्बंध घातला साहेबांना म्हटलं काही का जरी झालं तरी काय होणार अजिबात बोलू नका कोणी विचारलं सांगायचं बाबांकडे पहा कोणी विचारलं बाबांकडे पहा आणि आज हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला आपण पुढे जात असताना आता लोक परमनंट होणार आहे हुळुळे साहेबांनी सगळं विश्लेषण केलं या विश्लेषणामध्ये कोणाला काही कळलं नसेल तर मला येऊन विचारा व्हॉट्सअपमध्ये आता हेच गायब झालं यांचंच काम नाही झालं यांचं काय होणार मी उत्तर द्यायला बंधन करा काय त्या प्रस्ताव काय आहे तो विषय काय आहे हे चुकीची चर्चा सोशल मीडियाच्या माध्यमातून काही लोक निश्चित आता एक संपल्यानंतर लगेच काही लोक सोशल मीडियावर चालू होती नाही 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 त्यांचा कार्यक्रम ना होता त्यांना आभार व्यक्त करायचे होते इन्सोर्स आउटसोर्सच्या बद्दल काही बोलले नाही हुळवेळे साहेब म्हणते इन्सोर्सच नाही राहणार म्हणजे मग इन्सोर्स वाऱ्यांनी कुठं जायचं काही कुठं जाणार नाही मी तुम्हाला साहेबाना स्मरून शब्द देतो की जोपर्यंत माननीय नामदार राधाकृष्ण ना विखे पाटील साहेब या तालुक्यातल्या या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताय पुढच्या तीन महिन्यामध्ये दहा वर्ष पूर्ण केलेला प्रत्येक व्यक्ती या संस्थेच्या आस्थापनेवर दिसेल शब्द तुम्हाला देतो त्यामुळे ते चर्चा करू नका कुठला व्हॉट्सअपवर सोशल मीडियावर काही सोडू नका त्या लोकांना जे करायची आवड असेल त्यांनी ते करावं शेवट एकदा सांगतो सगे आता की आता सगळे लोक या प्रक्रियेमध्ये आले अनेक लोक परमनंट होणार अनेक लोकांचा आता संस्थाच्या आल्यानंतर पगार होणार पण साहेब मी एक गोष्ट पाहिली की या शिर्डीच्या लगत जेवढे ग्रामीण भाग आहेत ग्रामपंचायती आहेत इतर रोजगार करणाऱ्या माणसाला आज दहा दहा वर्षापूर्वी लोकांनी प्लॉट घेतले एक गुंठा घेतला त्याच्यावर घर बांधलं आणि आज संस्थांच्या एवढ्या मोठ्या दोन हजार कर्मचाऱ्यांचं काम मार्गी लागत असताना प्रत्येकाची राहण्याची आणि म्हणून माननीय नामदार साहेबांच्या प्रयत्नातून शैक्षणिक संकुल आणि लगत असलेल्या शेती महामंडळाच्या दहा एकर जागेवर महाराष्ट्र हाऊसिंग बोर्डच्या वतीने आपण पाचशे फ्लॅट उभारणार आहोत आणि ते पाचशे फ्लॅट इतक्या कमी दरामध्ये राहतील कि ते आपल्या संस्था आणि संस्थांच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून त्या लोकांना भविष्याच्या दहा वर्षाच्या आपल्या मुलांची सोय देखील करता येईल असा हाऊसिंग पैशाची अडचण असेल पवारा बँक आहे त्यामुळे ती काय काळजी करू नका ती लाईन लावून आनंदीत राहा मी एकच गोष्ट आवर्जून सांगेन की आम्ही आपल्या प्रत्येक मताच्या परतपेठसाठी बांधी लागतो तुम्ही एक अभूतपूर्व निकाल दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेने दिला या शिर्डी शहरामध्ये महाराष्ट्रामध्ये एकमेव नरी नरिश, नगर परिषद अशी होती जिथं एका उमेदवाराला एकूण नव्वद टक्के मतदान पडतं एकूण नव्वद टक्के असं कधी होत नाही एवढ्या सातत्याच्या राजकीय प्रवासामध्ये नव्वद हजारापर्यंत मताधिक्य तुम्ही दिला म्हणून आपण आज महसूल मंत्री झालो आणि जेव्हा बाबांचे प्रेम आणि बाबांच्यावर असलेली श्रद्धा सगळी पहा की तुमच्या मतदानामुळे आज आपण त्या महाराष्ट्राच्या दोन नंबरच्या पदावर बसलो निवडण्याचा पाणी पण पा आपण आणलं आणि संस्थांच्या कंत्राट्यांना परमनंट आपणच केलं हे वैशिष्ट्य तुम्हाला तुम्ही जेव्हा विश्वास ठेवाल तुमचं रुपये आशीर्वाद द्याल तेव्हा तेव्हा त्या ते मताचं ते प्रत्येक उपकाराची शेवटच्या श्वासापर्यंत करू विखे पाटील परिवार करेल आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब करतील आजचा दिवस या गोष्टीच साक्ष आहे की आम्ही दिलेला प्रत्येक शब्द मग तो निळवंड्याचा असो तो कंत्राटी कर्मचाऱ्यांचा असो आणि लवकरच पुढच्या दहा दिवसामध्ये जसं साहेब सांगतील की गोदावरी कालव्याच्या नूतनीकरणासाठी एकशे एक्क्याण्णव कोटी रुपयाच्या निविदा देखील आपण काढणार आहोत की आपला परिसर या पुढे पाण्यापासून वंचित राहणार नाही हे साईबाबांना स्मरून तुम्हाला शब्द देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत कुठलाही प्रश्न असो समोरचा व्यक्ती फक्त आरोप करू शकतो आजचा हा कार्यक्रम आमच्यावर केलेला प्रत्येक आरोपाचं उत्तर आहे आजचा हा कार्यक्रम माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या कृतीवर प्रश्नचिन्ह उभं करणाऱ्याला उत्तर आहे आणि मी आपल्याला मुद्दा म्हणून सांगतो की आजचा हा कार्यक्रम आमच्या जीवनमधला अविस्मरणीय कार्यक्रम आहे कारण की जेव्हा आपण मतदान टाकतात जेव्हा आपण आमच्यावर विश्वास ठेवतात या मताच परत करत असताना आम्ही आज सगळ्यांच्या सहकार्याने आणि राज्य सरकारच्या सहकार्याने आपल्या परिवारामध्ये हा आनंद देऊ शकलो याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे आणि बाबांनी ही निवड हे कार्य करण्यासाठी माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची निवड केली त्यांच्या हातूनच हे घडायचं होतं आणि म्हणून त्यांच्यासाठी हे घडलं हे मुद्दा आपण मुं तुम्हाला सांगतो आपण सगळ्यांचा आशीर्वाद आणि प्रेम असंच कायम ठेवा अनेक लोकांचे अनेक प्रश्न अजून शिल्लक आहेत काही लोक म्हणतात माझे दोन वर्ष राहिले कोणी म्हणते माझा महिन्याचा गॅप आहे म्हटलं अगोदर हे सगळं एक मोठा लॉट लिहू द्या मग नंतर समिती आहे शासन आहे आपण आहोत आपण हे सगळ्यांचे काम करणार आहोत आणि आज परत एकदा सांगतो की कामगारांचा करत भाऊसाहेब आहे प्रताप आहे ते भाडून आले त्यांना बोलायचं होत पण एक गोष्ट अशी असते की जेव्हा आपण याच्यामध्ये पण गडबड व्हायला नको कोकण हाच काय बोलला मग मला काय झालं होतं यानेच कसं काय बोललं तर त्यामुळे सगळ्यांचा आशीर्वाद आहे सगळ्यांचं प्रेम आहे तुमचाच कार्यक्रम आहे आणि तुमच्याच आशीर्वादाने हे सगळं घडलं असंच प्रेम आणि श्रद्धा आपण साईबाबांवर कायम ठेवावी एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना करतो परत एकदा आपला आशीर्वाद आणि प्रेम माननीय नामदार राधाकृष्ण विखेपाडे साहेबांच्या पाठीशी आपण कायम ठेवाल एवढीच अपेक्षा करून माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र ओम जयराम